आजची मोठी बातमी. जिंतूर तालुक्यातील इटोली डोंगरतळा येथे झालेल्या सामूहिक बलात्काराची एस आय टी मार्फत होणार चौकशी. नऊ अधिकारी व सतरा पोलीस अंमलदारांचा समावेश. जिंतूर तालुक्यातील इटोली शिवारात झालेल्या सामूहिक बलात्काराची एस आय टी मार्फत चौकशी होणार आहे. या प्रकरणातील सहा आरोपींनी सदर ठिकाणी अनेक वेळा वेगवेगळ्या वेळी असे प्रकार घडल्याचे अंदाज वर्तवले जात असल्याने पोलीस प्रशासनाने गांभीर्य ओळखून या सर्व प्रकारची सर्व प्रकाराची एस आय टी चौकशी करण्यासाठी नऊ पोलीस अधिकारी व सतरा पोलीस अंमलदारांची टीम तयार केली असून जिल्हा पोलीस अधीक्षक श्री रवींद्र सिंह परदेशी यांनी जिंतूर तालुक्यातील नागरिकांना आवाहन केलं आहे की जर अशा घटना घडल्या असल्यास ज्यांना ज्यांना माहिती असेल त्यांनी पोलिसांना माहिती द्यावी. माहिती देणाऱ्यांचे नाव, पत्ता गुप्त ठेवले जाईल. जे कोणी अशा घटनाने पीडित असेल त्यांनी पोलिसांशी संपर्क साधून अथवा मोबाईलद्वारे माहिती द्यावी, जेणेकरून पुन्हा असे प्रकार भविष्यात घडणार नाहीत. संपर्क अधिकाऱ्याचे नाव व मोबाईल नंबर: पोलीस अधीक्षक श्री रवींद्र सिंह परदेशी, संपर्क क्रमांक नव्याण्णव तेवीस दहा पस्तीस पस्तीस. तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्री जीवन बेनिवाल, संपर्क क्रमांक एकोणनव्वद एकोणपन्नास पंचेचाळीस सतरा चौऱ्याण्णव. तसेच पोलीस निरीक्षक श्री गजेंद्र सरोदे, संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव तेवीस एक्केचाळीस एक्क्याऐंशी एकवीस. वरील अधिकाऱ्यांशी संपर्क करावा व तपासकामी सहकार्य करावे असे आवाहनही त्यांनी केलंय व पोलीस अधीक्षक श्री रवींद्र सिंह परदेशी आणि त्यांची संपूर्ण टीमने सामूहिक बलात्काराची घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली.
जिंतूर पोलीस स्टेशन हद्दीतील भोगाव या गावाच्या जवळील जंगलात एक तरुण तरुणी फिरायला आलेली असताना चौदा तारखेच्या सकाळी सहा मुलांनी त्यांना घेरून त्यांच्यावर, तिच्या मुलीवर शारीरिक अत्याचार केले आणि त्यानंतर मुलीने घाबरून जाऊन कोणालाच सांगितलेले नव्हते, परंतु गोपनीय माहिती मिळाल्याबरोबर सहाय्यक पोलीस अधीक्षक जिंतूर आणि पोलीस निरीक्षक जिंतूर यांनी वेगाने चौकशी करून या आरोपींना ताब्यात घेतलेले असून संबंधित अत्याचारित पीडित मुलीची फिर्याद घेऊन त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या मुलीला शारीरिक अत्याचार करून यांनी तिच्याकडून पाच हजार रुपये देखील काढून घेतलेले होते. यापैकी तिघांनी शारीरिक अत्याचार केला, इतरांनी त्यासाठी मदत केली. या आरोपावरून या सर्व आरोपींना अटक करण्यात आलेली असून सहाय्यक पोलीस अधीक्षक जीवन बेनिवाल यांच्या नेतृत्वात विशेष पथकांची स्थापना करण्यात आलेली आहे. आठ विशेष पथकं या गुन्ह्याच्या तपासासाठी कार्यरत असून सध्या या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक सरोदे जिंतूर हे करीत आहेत.